माजलगाव तालुक्यातील सरस्वती नदीला मुसळधार झालेल्या पावसामुळे पूर आला आहे. त्यामुळे या परिसरातील अनेक गावांचा संपर्क सध्या तरी तुटला आहे. आज सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे सरस्वती नदीला पूर आला. ही नदी नदी दुतर्फा भरून वाहू लागल्याने अनेक परिसरातील गावांचा जाण्या येण्याचा संपर्क तुटला आहे. गेल्या दोन दिवसांपासून बीड जिल्ह्यामध्ये विविध भागामध्ये अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळेच मुसळधार पाऊस, अतिमुसळधार पाऊस काही भागामध्ये हजेरी लावत आहे. याच पद्धतीने अनेक नद्यां तुडुंब भरून वाहू लागल्या आहेत. याच पद्धतीने माजलगाव तालुक्यातील सरस्वती नदीला पुन्हा एकदा पूर आला आहे. त्यामुळे ही नदी दुतर्फा भरून वाहू लागली आहे. त्यामुळे या परिसरात अनेक गावांचा जाण्या येण्याचा संपर्क तुटलेला आहे.